महाभारताची कथा ही रामायणासारखी एकेरी कथा नाही आहे, ती अनेक पदरी अनेक व्यक्तिरेखांना सामावणारी कथा आहे. म्हणजे असं म्हटलं जातं ना की व्यासांनी सगळं जग उष्टावलंय, म्हणजे इतकं मोठं व्यापक असं मानवी जीवन व्यासांनी कवेत घेतलंय की अगदी आजच्या काळापर्यंतचा एक दीर्घ असा संबंध जो काळाचा तुकडा आहे तो सगळाच्या सगळा महाभारतामध्ये प्रतिबिंबित झालेला आहे. म्हणजे आजही महाभारतातले प्रश्न हे कुठेतरी माणसाच्या जीवनाशी येऊन भेटणारे प्रश्न आहेत असं माणसांना वाटतं. मात्र असं आहे की प्रत्येक बदलत्या कालखंडामध्ये जेव्हा माणसाच्या जीवनविषयक धारणा बदलत जातात त्यावेळेला निरनिराळ्या प्रकारचे प्रश्न माणसांच्या मनामध्ये महाभारतासंबंधी येतात. म्हणजे ते मूल्यविषयक प्रश्न असतात, न्याय अन्यायाचे प्रश्न असतात आणि एकूणच जीवनाविषयीच्या कुतूहलातून निर्माण झालेले प्रश्न असतात. अगदी एखादं उदाहरण द्यायचं झालं तर कर्णाच्या जन्माची कथा आपल्याला सर्वांना माहिती आहे आणि कर्णावर अन्याय झाला का असा प्रश्न माणसांच्या मनामध्ये येऊ शकतो. तो अन्याय दोन प्रकारे माणसं आपल्या समोर आणतात आणि विचार करतात की ज्याला जन्मतःच सोडून द्यावं लागलं आणि ज्याला आई वडिलांचं प्रेमच मिळालं नाही, आपली आई कोण होती माहिती नाही, आपली आपले वडील कोण होते माहिती नाही आणि एखादा सारथ्याच्या घरी वाढलेला मुलगा म्हणून ज्या काळामध्ये सूत हे क्षत्रियांच्या बरोबरीने नाही त्याच्यापेक्षा थोडे कमी अशा प्रकारची धारणा ज्यांच्या कुळाबद्दल होती, मानाच्या बाबतीत, प्रतिष्ठेच्या बाबतीत, अशा घरामध्ये हा एक राजा घरचा किंवा राजकुमारी असलेल्या कुंतीचा मुलगा वाढला तेव्हा त्याच्यावर जन्माला जन्मतःच त्याला सोडून दिल्यामुळे आईने अन्याय केला का असा पहिला प्रश्न येतो. किंवा पुढे याच एका कारणामुळे एक सारथ्याच्या घरी वाढलेला मुलगा आणि असं म्हणून राजपुत्रांच्या तोडीचं स्वतःचं शौर्य असताना, पराक्रम असताना, उत्तम क्षत्रियोचित अशा प्रकारचं शिक्षण मिळालेलं असताना तो कायम प्रतिष्ठेच्या दृष्टीने गौण राहिला आणि त्याची अवहेलना झाली, हाही त्याच्यावर अन्याय झालाय का, असे दोन प्रश्न कर्णाच्या बाबतीत नेहमी आपल्यासमोर उभे राहतात. काळाच्या दृष्टीने विचार केला तर मग कुंतीच्या बाजूने त्याचं एक स्पष्टीकरण देता येतं. काळाच्या दृष्टीनेच विचार करायचा झाला तर भीष्मांनी पांडवांनी ज्या प्रकारे त्याच्याकडे पाहिलं तेही काळाच्या दृष्टीने सुसंगत होतं, काल सुसंगत होतं असं म्हणता येतं. पण मग न्याय अन्यायाच्या कल्पनांचे मापदंड कुठले वापरायचे कर्णाच्या बाबतीत, हा पुन्हा प्रश्न येतोच. कर्णाने ज्या प्रकारे द्रौपदीच्या वस्त्रहरणाच्या वेळेला दिलेल्या प्रतिक्रिया आहे त्याचा विचार माणसांनी केला तर मग कर्णाचं ते बोलणं हे ज्या प्रकारे क्षत्रियांची प्रतिष्ठा आणि कुला कुळाची प्रतिष्ठा आहे त्याला साजेसं होतं का, हा प्रश्न येतो. मग कर्णाला त्या दृष्टीने न्याय द्यायचा झाला आणि त्याचं हे वर्तन धर्म्य किंवा क्षम्य मानायचं झालं तर मग कुंतीने आपल्या मुलाला सोडलं, त्यावेळेला तिच्या परिस्थितीचा विचार करून तिचंही क्षम्य मानायचं झाले. तेव्हा महाभारतातले पेच हे या प्रकारचे पेच आहेत की तुम्हाला चटकन एखाद्या गोष्टीचा निर्णय देता येत नाही आणि त्यामुळे काळं आणि पांढरं अशा प्रकारे न्याय आणि अन्यायाची विभागणी पात्रांच्या बाबतीत करता येत नाही. व्यासांचं मोठेपण हेच आहे की मानवी जीवनात असे पेच जेव्हा निर्माण होतात त्यावेळेला त्या त्या परिस्थितीनुसार, त्या त्या मूल्यधारणांनुसार काळाच्या त्याचा निर्णय होत असतो आणि माणसं कधी चुका करत, कधी चुका टाळत, आपापल्या स्वभाव धर्मानुसार, पिंडधर्मानुसार आणि जीवनदृष्टीनुसार त्या त्या गोष्टींना सामोरे गेलेले आपल्याला दिसतात, त्या त्या प्रश्नांना सामोरे गेलेले दिसतात. आणि म्हणून न्याय आणि अन्याय यांच्या व्याख्या सतत प्रत्येक पात्रानुसार बदलतात असं आपल्याला दिसतं. या दृष्टीने मला असं वाटतं की महाभारतातले न्याय आणि अन्याय यांचा विचार आपण केला पाहिजे.